नमस्कार, धनश्री किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना कश्मिरी चिकन मसाला बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेला आहे. इथे फोडणीसाठी कांदा आणि टोमॅटो घेतला आहे. कांदा टोमॅटो जरा जास्त घ्यायचा, मी दोन दोन घेतलेले आहेत मोठे. आणि इथे आपण मसाला तयार करणार आहोत. तर इथे मी तमालपत्र घेतलं आहे, दालचिनीचा मोठा तुकडा घेतला आहे, चक्रीफूल घेतलं आहे, धणे घेतले, दोन आपल्या साध्या हिरव्या वेलची घेतल्यात, काळी मिरी घेतल्यात पाच सहा आणि तीन लवंगा घेतल्यात. इथे मसाला वेलची माझ्याकडे नाही आहे म्हणून मी नाही घेतली आहे, पण एक मसाला वेलची पण घ्या. आणि जावित्री घेतली आहे, पण ही अगदी थोडी घ्यायची आहे, नाहीतर मस इथे आपण चिकनमध्ये ना थोडी हळद टाकूया, अगदी थोडं मीठ टाकणार आहे. आणि इथे मी अर्धा लिंबू घेतलाय, तर तो पण टाकून घेऊया आपण. हे ना मिक्स करायचं आहे आणि हे असंच ठेवून देऊया. तोपर्यंत आपण इथे मसाला भाजून घेऊया. हा खडा मसाला आहे ना, हा आपण भाजून घेऊया. तसेच ह्याच्यामध्ये ना एक दोन चमचे मी जिरं टाकणार आहे, हे पण आपण भाजून घेऊया. मसाला इतना छान खमंग असं वास यायला लागला ना तोपर्यंत भाजायचेत, पण अगदी करपवायचे नाही आहेत, एकदम काळे नाही करायचे. इथे तुम्ही चिकनच्या क्वांटिटीनुसार आहे ना मसाले जास्त करू शकता. मी इथे अख्खे धणे एक मोठा चमचा घेतलाय, जिरं दोन छोटे छोटे चमचे घेतले. इथे ना आपले मसाले छान खरपूस भाजलेत. गॅस बंद करून टाकणार आहे. आणि हे मसाले थोडे गार झाले ना की आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. इथे ना एक पळी तेल घेतलेलं आहे मी. तेल गरम झालं ना की कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा ना छान लाल करून घ्यायचा आहे. इथे ना कांदा छान लाल झालेला आहे. आता आपण ह्याच्यात आलं लसणाची पेस्ट टाकणार आहोत. आलं लसणाची पेस्ट म्हणजे मी कुटून घेतलेलं आहे हे आलं लसूण जाडसर, एकदम बारीक पेस्ट नाही केली आहे मिक्सरमधून. इथे आपण टोमॅटो आहे हा पण टाकून घेऊया. आणि आपण अख्खा मसाला, अख्खा खडा मसाला, गरम मसाला आपण भाजला ना तो मी कुटून घेतलेला आहे, मिक्सरला अगदी बारीक नाही केला आहे. इथे ना थोडी कोथिंबीरीची देठं घेतली आहे, ही पण मी टाकून घेते. कवळी कवळी घ्यायची आहे. याच्यावर ना थोडं मीठ टाकून घेऊया, म्हणजे टोमॅटो पटकन शिजतो.
इथे ना टोमॅटो छान शिजला आहे. इथे मी ना कांदा खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे. कांदा खोबरं, त्यात दोन्ही प्रकारचे खोबरं घेतलेलं आहे मी, सुकं ओलं. तुम्ही एक सुकं घेतलं तरी चालेल किंवा ओलं घेतलं तरी चालेल. थोडं आलं लसूण कोथिंबीर हे सगळं मी ना गरम केलेलं कोथिंबीर सोडून आणि पेस्ट करून घेतलेले आहे. तर आपण हे वाटण थोडंसं टाकूया याच्यात. हे वाटण पण आहे ना चांगलं भाजून घ्यायचं. इथे थोडी हळद टाकूया. हा आपण कुटलेला मसाला हा पण टाकून घेऊया. मिक्स करून घ्यायचं. इथे मी एक दीड चमचा कश्मीरी लाल पावडर टाकणार आहे. इथे एक चमचा कांदा लसूण मसाला आहे. मी कांदा लसूण मसाला टाकला आहे. ह्याच्याऐवजी तुम्ही मालवणी मसाला किंवा आगरी मसाला तेही टाकू शकता. हे चांगलं मिक्स करायचं आहे. ह्याच्यात थोडं ना पाणी टाकून आपण घेऊया. इथे एक चमच्याला थोडा कमी मी ना बिर्याणी मसाला घेतलाय. मसाले ना छान भाजून घ्यायचे. इथे मसाले भाजले ना की आपण ह्याच्यात दही टाकणार आहोत. हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपण आहे ना चिकन टाकून घेऊया. इथे थोडं मीठ टाकून घ्यायचं. आपण दोन वेळा मीठ टाकलंय, त्या चवीनुसारच टाका. इथे ना थोडं कोमट पाणी टाकायचं आहे. इथे झाकण ठेवून आहे ना आपण चिकन शिजवून घेऊया. एक दहा बारा मिनटं झाली ना की चेक करायचं, हलवून घ्यायचं आहे आणि पुन्हा चिकन शिजेपर्यंत हे आपण असंच ठेवणार आहोत. हे ना एक दहा ते बारा मिनटं झाले, आपण हे एकदा ना हलवून घेऊया. चिकन शिजलंय का पण बघायचं आहे. थोडं चिकन कच्चं आहे, चिकन शिजलेलं नाही आहे. पुन्हा हे झाकण ठेवून एक सात ते आठ मिनटं ठेवून घेऊया. तोपर्यंत इथे भात पण होतोय, चपात्या पण होत आहेत. पुन्हा मी इथे ना एक दहा मिनटं ठेवून घेतलेला आहे. इथे थोडा रस्सा ना ठेवायचा, कारण मग आपल्याला भाताबरोबर वगैरे पण तो होतो. इथे बघू शकता छान शिजलंय आपलं चिकन, एकदम छान शिजलंय. वरून जरा कोथिंबीर टाकायची आणि थोडीशी कसुरी मेथी आहे.
आणि पुन्हा छान मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे इथे ना कश्मिरी चिकन मसाला झालेला आहे. तर नक्की ट्राय करा. इथे आपण गॅस बंद करून टाकूया आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कशी वाटली. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.